पोस्को प्रकरणातील दोषीला वीस वर्षांची शिक्षा. जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरण पीडितेला सहा लाख रुपये भरपाई देण्याचे आदेश दिले. भालकी तालुक्यातील मेहकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामधील आरोपीविरुद्ध दोन हजार चोवीस मध्ये पोस्को कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाने दोषी आढळल्यानंतर दोषीला शिक्षा आणि दंड ठोठावला होता. तत्कालीन एस I Chandrashekhar यांनी गुन्हा नोंदवला आणि C P I G S Biradar यांच्या नेतृत्वाखाली प्रकरणाची चौकशी करून न्यायालयात आरोपपत्र सादर केले. जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयात खटला चालला आणि सरकारी वकील संतोष कुमार यांनी युक्तिवाद केला. न्यायाधीश बी के कोमल यांनी दोषीला वीस वर्षांची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड ठोठावला. जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरणाने पीडितेला सहा लाख रुपये भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले आहेत.